ओम नमः शिवाय. नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, मी तुम्हाला माझ्या ध्यानात आलेले अनुभव तुमच्याशी शेअर करत आहे. तर कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. व्हिडिओ खूपच मजेशीर होणार आहे. सो मित्रांनो, ध्यान ही एक अशी प्रक्रिया आहे की ते ठरवून करता येत नाही, परंतु ठरवावे लागते. म्हणजेच तुम्ही एका ठिकाणी शांततेत बसा आणि त्या बसल्यानंतर जे अनुभव येतात ते अनुभव तुम्ही पहा. मी तुम्हाला माझे अनुभव सांगतो मित्रांनो. ध्यान करताना जर ध्यान लागलेच तर दोन्ही डोळ्यांच्या मध्ये कपाळावरती प्रचंड ताण निर्माण होतो. तो ताण असह्य असतो, फारच सुंदरही असतो. सुन जशी कानातनं असा आवाज येतो त्या प्रकारे ध्वनी सुरू असतो कानामध्ये, डोक्यामध्ये, आणि माझा फोकस पूर्णतः त्या म्युझिकवर असतो जो माझ्या शरीरात निर्माण होत असतो. तर मित्रांनो, ध्यान करताना जर ध्यान पूर्ण झाले किंवा ध्यान चालू असेल तर कधीकधी मनात विचार येतात की खूपच शक्ती आपल्यामध्ये, खूपच शक्ती आहे, खूपच प्रचंड असे शक्तीचा अनुभव येतो मित्रांनो. कधी कधी वाटते तर हे ब्रह्मांड माझ्या हातामध्ये आहे, कधी वाटते पृथ्वी हे गुरुत्वाकर्षण काहीच नाही, मी हवेत उडतोय, मी हवेत उडतोय, ही पृथ्वी मी पृथ्वीच्या बाहेर जाऊन अंतरिक्षमध्ये तरंगतोय आणि तरंगताना ही पृथ्वी पाहतोय, हे ब्रह्मांड पाहतोय, हा चंद्र, सूर्य, तारे हे सर्व काही पाहतोय. हे फारच छोटे छोटे दिसतात, जणू हे वाळूचे कण आहात. एवढं मोठं ब्रह्मांड मला दिसतंय. या ब्रह्मांडाचा रचयिता मला दिसतोय, या ब्रह्मांडाचा रचयिता मला दिसतोय. हा रचयिता कोणी मानवी मानवी रूपामध्ये दिसत नाही, तर मला प्रचंड शक्ती दिसते, प्रचंड अग्नीचा गोळा, प्रचंड शक्ती दिसते. हा निसर्ग, ही निसर्गाची ताकद आहे मित्रांनो. जर तुम्ही हिंदू असाल तर तुम्हाला साक्षात भोलेनाथाचे दर्शन होईल. जर तुम्ही मुस्लिम असाल तर तुम्हाला अल्लाचे दर्शन होईल. जर तुम्ही ख्रिश्चन असाल तर तुम्हाला जीसस क्राईस्टचे दर्शन होईल. मित्रांनो, तुमचा धर्म कोणताही असू द्या, शक्ती एकच आहे. तुम्ही meditation करा, प्रचंड असे अनुभव येतात. मित्रांनो, तुम्ही जाणून घ्याल स्वतःला. मित्रांनो, तुम्ही जाणून घ्याल ह्या निसर्गाला. मित्रांनो, तुम्ही जाणून घ्याल या ब्रह्मांडाला. माणूस कोण आहे, देव कोण आहे, निसर्ग काय आहे, हे तुम्हाला ध्यान केल्याशिवाय नाही समजणार. तुम्ही ध्यान करा मित्रांनो, तुम्हालाही प्रचंड असे अनुभव येते. ही पृथ्वी गोल आहे, हे ब्रह्मांड खूप मोठे आहे, पण हे कशावरून, हे तुम्ही कुठल्याही फोटोद्वारे, व्हिडिओद्वारे किंवा कशाद्वारे तुम्हाला समजेल, पण जे आहे तेच आहे. हे कशावरून? कारण आपल्याला जे दिसते ते सत्य नाही, ते अपुरे आहे. आपल्या दिसण्यापलीकडे खूप मोठी दुनिया आहे. ती दुनिया मला ध्यान करताना दिसते. मित्रांनो, या प्रचंड शक्तीचा अनुभव घेण्यासाठी ध्यानाशिवाय दुसरा पर्याय नाही, मार्ग नाही. तुमचा धर्म कोणताही असू दे, तुम्ही ध्यान करा. मित्रांनो, भेटूया आपल्या पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी तुम्हाला अधिकाधिक माहिती पुढील व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करेन. नमस्कार मित्रांनो.